तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत द्राक्षाचा ज्यूस. उन्हाळा सुरूच आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला थंड असं काहीतरी प्यावंसं वाटतं, तर त्याकरिता आज मी ते द्राक्षाचा ज्यूस बनवते आणि तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करते. तर पहिल्यांदा आपल्याला द्राक्ष आहे ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुण्याकरिता मी ते अर्धा चमचा मीठ घालून द्राक्ष स्वच्छ करून घेते आहे, कारण द्राक्षावरती जी पांढरी पावडर असं असतं ती मिठामुळे निघून जाते. तर अशा प्रकारे आपण ही द्राक्ष धुवून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, एक एक करून द्राक्ष मी काढूनसुद्धा घेतलेला आहे आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये साखर घालायची आहे, नाही घातली तरी चालेल. तुम्हाला थोडं गोड हवं असेल, कारण द्राक्ष थोडे आंबटसुद्धा असू शकतात, म्हणून आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. तर इथे मी 1 चमचा साखर आणि पिंक सॉल्ट घातलेला आहे. चिमूटभरच आपल्याला पिंक सॉल्ट घालायचं आहे आणि थोडंसं लिंबाचा रस घालून आपल्याला हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड करून झाल्यावर आपल्याला हे गाळणीमध्ये अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. जेवढं आपण ग्राइंड केलं होतं ते संपूर्ण आपल्याला गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी ते पाव किलो द्राक्षांमध्ये मस्त छोटे असे 2 ग्लास मी ते ज्यूस बनवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकतात, वरतं जे द्राक्षाचं जे साल वगैरे जे काय होतं ते अशा प्रकारे निघालेलं आहे आणि उगाच थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि आपला द्राक्षाचा ज्यूस आहे तो तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. तर तुम्ही हा ज्यूस आहे तो फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा ह्यामध्ये लगेचच प्यायचं असल्यास तुम्ही बर्फाचे तुकडेसुद्धा घालू शकता. तर मस्त आपला असा थंडगार द्राक्षाचा ज्यूस तुम्ही बघू शकता, कमीत कमी वेळामध्ये मस्त तयार झालेला आहे. द्राक्ष खायला तुम्हाला कंटाळा येत असेल कोणताही फळ, तर तुम्ही मस्त असा ज्यूस बनवून पिऊ शकता. तर मस्त आपला असा थंडगार द्राक्षाचा ज्यूस उन्हाळा स्पेशल तयार झालेला आहे. मुलांनासुद्धा बनवून द्या, तुम्हीसुद्धा प्या. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करूनसुद्धा कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.